फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
काही वर्षापूर्वी शंभर कोटीचे रस्ते कोल्हापुरात होणार, इथं मिरजकर टिकली येथे एक तत्कालीन पालकमंत्र्यांनी इथल्या काही पुढाऱ्यांनी एक जाहीर सभेत सांगितलं आणि शुभारंभ केला. फक्त तेवीस कोटी शासनाला प्राप्त आपल्या महापालिकेला प्राप्त झाले आहेत. निव्वळ फसवणूक, निवडणुकीच्या तोंडावर मताच्या राजकारणासाठी ह्या सरकारने आपल्या आमच्या कोल्हापूरला फसवलं आहे. कोण अक्का आणि अक्काला मदत करणारे कोण पदाधिकारी आहेत त्यांना पहिलं तुम्ही गजाआड करा, त्यांच्या गुन्हे दाखल करा. आता पाऊस चालू झाला आहे आणि कायद्यानं पंधरा मे नंतर डांबरीकरण आपण करू शकत नाही. कशाला झक मारायला इथं बसलाय तुम्ही खुर्चीवर? आज आम्ही प्रतिकात्मक शंभर कोटीच्या नोटा आणल्या. आम्ही काही वर्षापूर्वी शंभर कोटीचे रस्ते कोल्हापुरात होणार, इथं मिरजकर टिकली येथे एक तत्कालीन पालकमंत्र्यांनी इथल्या काही पुढाऱ्यांनी एक जाहीर सभेत सांगितलं आणि शुभारंभ केला. शंभर कोटी रस्त्यांनी सोळा रस्ते आम्ही करणार म्हणून आणि चकचकीत गुळगुळीत रस्त्यासारखे आपले रस्ते चांगले मिळणार असं कोल्हापूरकरांना असे जाहीर केलं. कुठे आहेत रस्ते? कुठे गेले रस्ते? सोळा महिने झाले तरी पासष्ट टक्के काम पूर्ण झालं आहे आणि शंभर कोटी देणार असं शासनाने सांगितलं आणि शंभर कोटीपैकी आता जर माहिती घेतली आम्ही फक्त तेवीस कोटी शासनाला प्राप्त आपल्या महापालिकेला प्राप्त झाले आहेत. निव्वळ फसवणूक, निवडणुकीच्या तोंडावर मताच्या राजकारणासाठी ह्या सरकारने आपल्या आमच्या कोल्हापूरला फसवलं आहे. ह्या सरकारने माफी मागितली पाहिजे. आणि पहिल्यापासून षडयंत्र होतं की पद्धतशीरपणे कोण ठेकेदार पाहिजे, जादा टक्केवारी आम्हाला कोण देईल, त्याचे ऐपत काम करण्याची काय आहे की नाही आहे हे न बघता संबंधित ठेकेदार असा काढला की त्याच्याने जास्तीत जास्त पैसे खाता येतील. कोण आहे अक्का? कोण आहे कोल्हापूरतले अक्का हे सगळ्यांना माहिती आहे. आणि अक्काला मदत करणारी कोण आहेत ते इथले अधिकारी, मग चीफ ऑडिटर त्यावेळची असून दे, तत्कालीन नगर नगर अभियंता असून दे, स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी कोल्हापूरचा गळा कापताय तुम्ही, कोल्हापूरचं नुकसान करताय, कोल्हापूरला फसवताय. निव्वळ कोल्हापूरकरांनी फसवणूक केलेली आहे. याची सीआयडी चौकशी झाली पाहिजे, मुख्यमंत्री साहेबांनी सीआयडी चौकशी केली पाहिजे. आणि कोण अक्का आणि अक्काला मदत करणारे कोण पदाधिकारी आहेत त्यांना पहिलं तुम्ही गजाआड करा, त्यांच्या गुन्हे दाखल करा. आणि हा जो संबंधित ठेकेदार आहे त्यांनी काम अपूर्ण ठेवलं आहे त्याला ब्लॅकलिस्ट करून त्याच्या गुन्हे दाखल करा आणि कोल्हापूरला न्याय देण्याचं काम मुख्यमंत्री करावं अशी मी विनंती करत आहे.
घरासमोरचा रस्ता झालाय म्हणलाय तुम्ही, काय?
काही जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्या दारातले रस्ते बाकी इस्टिमेट प्रमाणे चकचकीत झालेले आहेत आणि जनतेचे नकोत, जनतेचे जे कर भरतायत ते जनते रस्ते कसे पण चालतायत. आता पाऊस चालू झाला आहे आणि कायद्यानं पंधरा मे नंतर डांबरीकरण आपण करू शकत नाही. कशाला झक मारायला इथं बसलाय तुम्ही खुर्चीवर? आणि त्या मॅडम आहे, त्या मॅडमना आम्ही दहा वेळा सांगितलं तुमची बैठक द्या, बैठक द्या. प्रशासकीय अधिकारी आहेत, ते प्रशासक आहेत, त्यांची जबाबदारी त्यांना झटकून नाही चालणार. आज महिला अधिकारी आहेत म्हणून आमची काही बंधनं आहेत आम्हाला. पुरुष अधिकारी आता ते ह्या गेटमधनं गाडी सोडली नसते, आम्ही बाप किंवा श्राद्ध दाखवा असं म्हटलं असतं, परंतु मॅडमने आम्हाला वेळ दिली पाहिजे. आता भविष्यात ह्याच कामासाठी सीआयडी चौकशी करावी मागणीसाठी त्यांच्या दारात सुद्धा पुढच्या आठवड्यात आम्ही ठिय्या आंदोलन करू आणि त्या मॅडमला जाब विचारू. कोल्हापूरला न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
ते पण नोटा.
आज आम्ही प्रतिकात्मक शंभर कोटीच्या नोटा आणल्या आम्ही, कारण आमच्या ह्या शंभर कोटी वाया गेले, आमच्या लोकांचा कर वाया गेला, म्हणून प्रतिकात्मक नोटांचा आम्ही एक मिरवणूक काढली आणि त्यांना दाखवून दिलं की हे पैसे गेले कुठं, डांबर गेलं कुठं, खडी गेली कुठं, हे दाखवा. यासाठी आम्ही आज प्रतिकात्मक नोटांची आम्ही मिरवणूक काढली.
पुढे घ्या, पुढे घ्या.
बरोबर साहेब, सगळ्यांच्या वतीने ते समज सांगतो, मॅडमने आम्हाला पुढच्या आठवड्यात वेळ दिला पाहिजे, यावर चर्चा झाली पाहिजे, नाहीतर मॅडमच्या इथं आम्ही सगळे येऊन जे ठिय्या आंदोलन जोर चालू करणार, त्याची जबाबदारी झटकून नाही चालणार ते प्रशासक म्हणून. काही टायमिंग घेऊन आम्हाला कळवा.
कळवा. आणि मला एक सांगा, शंभर कोटीचे रस्ते अं, कोल्हापुरातल्या लोकांनी तुम्ही सांगितले, शंभर कोटीचे रस्ते आले, शासन म्हणून तुमची पत्रकार बैठक सगळे चांगल्याची घेताय, वाईटाची कोण घ्यायची? पंच्याहत्तर टक्के पैसे आले नाही, म्हणजे पंच्याहत्तर कोटी रुपये आले नाहीत, अठ्याहत्तर कोटी ते जाहीर करायला पाहिजे ना. लोक बाहेर बोर्ड लावतात, लोकांना खुळ्यात काढतात. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, तुमचं काम संपलं. म्हणजे हे हा जो हे जे प्रसिद्धी आहे.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.